अमोल दादा, कॅमेरा रेडी?
दोनच मिनटं फक्त.
ओके. प्रगती, फायनल स्क्रिप्ट देतेस ना?
हां. थोडेसे चेंजेस आहेत मॅम, एक थोडं थोडा वेळ फक्त.
एक एक मिनिट, आपण आय क्यूबचं शूट करतोय ना?
हो, आय क्यूबचं.
मग स्क्रिप्टची काय गरज आहे? मला सगळं पाठ आहे. सी, आणि मला हेही माहिती आहे की तुम्हाला सगळ्यांना T V S I क्यूबचे सगळे फीचर्स माहिती आहेत, हो ना? पण तरी पण मी तुम्हाला सगळ्यांना सांगणार आहे, कारण ही गाडी इलेक्ट्रिक स्कूटरपैकी सगळ्यात भारी गाडी आहे, T V S iQube S T. या गाडीची I D C range आहे दोनशे बारा किलोमीटर आणि तुम्हाला रिअलमध्ये मिळते एकशे पंच्याहत्तर किलोमीटर. शिवाय या गाडीला बत्तीस लिटरचा बूट स्पेस आहे, ज्यामध्ये माझं सगळं सामान मावतं. हे काय मी आत्ता त्याच गाडीवर तर आले शूटिंगला, सगळं शूटचं सामान आरामात मावलंय. त्यामुळे तुमचे दोन हेल्मेट किंवा बॅग्स वगैरे जे काही असेल ते सगळं आरामात त्याच्यामध्ये मावेल. याशिवाय या गाडीची राईड आहे एकदम सेफ आणि टेन्शन फ्री. या गाडीमध्ये आहे ट्यूबलेस टायर्स आणि डिस्क ब्रेक. याशिवाय तुम्हाला मिळणार आहेत एकशे अठरा प्लस कनेक्टेड फीचर्स, जसं की fast charging, U S B charging port, geo fencing, crash alert आणि बरंच काही. तुम्हाला सांगू का, आत्ता नवीन T V S iQube S टीचे जे मॉडेल्स आहेत ना, त्यामध्ये तुम्हाला मिळणार आहे ड्युअल कलर टोन आणि बॅकरेस्टसुद्धा. मग वाट कसली बघताय? तुम्हाला जर का अजून अमेझिंग फीचर्स जाणून घ्यायचे असतील ना, तर तुमच्या जवळच्या टी व्ही एस शोरूमला आत्ताच जाऊन व्हिजिट करा आणि तुमची आवडती T V S iQube S T आजच बुक करा, कारण आत्ता या गाडीवर सुरू आहेत धमाकेदार ऑफर्स. ए हा शॉट लास्टला लावूया. ओके, परफेक्ट आहे. बघ, सांगितलं होतं ना, I knew that.